हेची देगा पांडुरंग. संता लोटांगणी जाता लाज नको मनी, मनसी काही माग हेची देगा पांडुरंग. तुका म्हणे अंगी शक्ती देई नाचे रंगी, मनसी काही माग हेची देगा पांडुरंग. विठ्ठल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महायोगपीठे तदेवी मरत्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनि समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्.
पांडुरंग करू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखे सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. हरिदासाचे घरी मजोब जबा जन्मांतरी, मनसी काही मागा हेच देगा पांडुरंग. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग, गायलेला अभंग, उच्चारलेला अभंग, अखंड महाराष्ट्राचा विचार करता, अखंड विश्वाचा विचार करता, या विश्वातील एक अधिकार संपन्न संत. मुळात संत म्हटलं की त्याच्यापुढे विशेषत्वाने अधिकार संपन्न हा शब्द जोडावाच लागत नाही. महाराष्ट्राच्या मातीमध्ये जेवढे म्हणून संत झाले सगळेच्या सगळे संत अधिकार संपन्न.
ज्याचा त्याचा अधिकार वेगळा आहे, ज्याचं त्याचं अधिष्ठान वेगळं आहे, ज्याचं त्याचं कार्यकर्तृत्व वेगळं आहे. ज्ञान म्हटलं की आम्हाला ज्ञानोबारायांची आठवण येते. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव देतो, वासुदेवची होतो वदनी देतो, किंवा मग कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, किंवा मग थेट जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ अंगी ऐसे बळ रेडा बोले. ज्ञान म्हटलं की ज्ञानोबाराय आठवतात. शांती म्हटलं की पैठण निवासी शांती ब्रह्म एकनाथ महाराज आठवतात. भक्ती म्हटलं की संत शिरोमणी नामदेवराय आठवतात आणि वैराग्य म्हटलं की जगद्गुरु तुकोबाराय आठवतात. त्यातही वैराग्य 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 म्हणजे नेमकं काय? वैराग्य या शब्दाचा नेमका अर्थ काय होतो? सहज आहे का? समोरच्यानं आपल्याला एखादी गोष्ट द्यावी आणि समोरचा देत असताना सुद्धा आपण नम्रतापूर्वक त्या गोष्टीला नकार द्यावा, त्याचं नाव वैराग्य. म्हणजे कुणीतरी घे म्हणावं आणि आपण त्याचा निषेध करावा, नकार द्यावा. एवढ्यावर पटणार नाही बहुतेक तुम्हाला. तुम्हाला पटवून देण्यासाठी मी आणखी सहज साधं सोपं पुढं बोलन. वैराग्य म्हणजे नेमकं काय? जगद्गुरु तुकोबारायांच्या वाट्याला ते आलंच कसं? जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन पुणे परिसरामध्ये चालू होतं आणि चालू कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजीराजे भोसले येऊन बसले. माझा राजा कीर्तनात आला तर दोन गोष्टी पाळायचा. कोण कोणता? राजा कीर्तनात आला तर पहिली गोष्ट, राजा पुढं बसायचा एक, आणि राजा खाली बसायचा दोन. बहुतेक कीर्तनामध्ये ह्या गादीपेक्षा उंच गादी असू नये अशी कीर्तनाची परंपरा आहे, अशी कीर्तनाची रीत आहे. असं आजपर्यंत कीर्तनामध्ये अलिखित असा नियम आहे. राजांना त्या नियमाची जाण होती. राजे कीर्तनात येऊन बसले, राजे कीर्तनात बसले की जगद्गुरु तुकोबारायांनी पालखीचे अभंग घ्यायचे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, यासारख्या अभंगातून राजांना मार्गदर्शन करायचं. राजांना तुकोबारायांचं कीर्तन एवढं भावलं, एवढं भावलं, एवढं भावलं. चालू कीर्तनामध्ये राजांनी जगद्गुरु तुकोबारायांना हिरे माणिकी मोती देऊ केले. मी वैराग्य म्हणजे काय सांगतोय बघा. चालू कीर्तनामध्ये तुकोबारायांना हिरे माणिके मोती देऊ केल्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांनी हिरे माणिके मोत्यांकडे बघितलं, छत्रपती शिवाजी राजांकडे बघितलं आणि राजांना अतिशय नम्रतापूर्वक सांगितलं, राजे राजे तुम्ही ही धन दौलत देता खरं, पण खरं सांगू राजे, खरं सांगू राजे, तुम्ही देता ती धन दौलत आणि त्या तिथं पडली ती माती, हे दोन्ही आमच्यासाठी एकसारखं आहे. तुमचे एर वित्त धन ते मज मृतिके समान. राजे त्यापेक्षा आम्ही तिने सुखे म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखे. तुमच्या मुखातून पांडुरंगाचं नाव आलं, राज्यसत्तेच्या मुखातून धर्मसत्तेची भाषा बोलली गेली की आम्हाला आम्हाला धर्मसत्ता चालवणाऱ्याला प्रचंड आनंद वाटेल. राजे राजे आमची इच्छा नाही तुम्ही आम्हाला धन दौलत द्यावं, आमची एवढीच इच्छा आहे तुम्ही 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 मुखामध्ये विठ्ठलाचं नाव घ्यावं. राजांना राजांना तुकोबारायांनी नकार दिला. राजांचा असा समज झाला बहुतेक महाराज माणसात घेत नसत्याला, म्हणजे घेत असत्याला पण माणसात घेत नसत्याला, एकटा असताना घेत असत्याला. म्हणून तुकोबाराय ज्या दगडावर बसून भजन करायचे, दिन रजनी हाच धंदा गोविंदाचे कुरवाळे, किंवा मग शिंक जांभई खोकला इतुकाची वेळ वाया गेला, हे ज्या दगडावर बसून म्हणायचे त्या दगडावर राजांनी साडेसात किलोची सोन्याची परात ठेवली आणि त्यात बत्तीस किलो सोनं ठेवलं. किती म्हणला? साडेसात किलोची सोन्याची परात आहे आणि त्यात बत्तीस किलो सोनं ठेवलं. किती झालं? तुम्ही नाराज आहे का माझ्यावर? आणि सोन्याचा प्रश्न आहे म्हणून तुम्हाला विचारला, बाकी पैशा पाण्याचा असतं तर ह्यांना विचारलं असतं. बहुतेक सोनं या गोष्टीचा संबंध तुमच्याशी जास्त आहे. एक ग्रॅम आणि जीवाला आराम, त्याचं नाव सोनं, म्हणून म्हणून तुम्हाला विचारलं. साडेसात किलोची सोन्याची परात, त्यात बत्तीस किलो सोनं, एकूण झालं किती? साडे एकोणचाळीस किलो सोनं. साडे एकोणचाळीस किलो सोनं त्या दगडावर ठेवलं होतं ज्या दगडावर बसून जगद्गुरु तुकोबाराय जगद्गुरु तुकोबाराय नामस्मरण करायचे. आणखी एक वाक्य सोपान दादा, जगद्गुरु तुकोबाराय त्या दगडावर बसून भजन करायचे आणि मुळात साडे एकोणचाळीस किलो सोनं बघताना तुकोबाराय एकटे होते. महाराज हे का सांगितलं? त्याचं कारण असं आहे, माणूस एकटा असताना जसा वागतो तो त्याचा खरा स्वभाव मानायचा.
काय म्हणला? चार चौघात येताना कुणी मुखवटा घालूनच येत असत. कीर्तनाला यायचं म्हणलं की आम्हाला सुद्धा अगोदर मुखवटा चढवूनच निघावं लागतं. माणूस एकटा असताना कसा वागतो याच्यावरून त्याचा मूळ स्वभाव कळतो. आणखी एक वाक्य बोलून जातो, थोडं धाडसाने बोलतो. माझं स्वतःच स्पष्ट मत आहे, कीर्तनकार दोन तास किती चांगलं कीर्तन करतो याला शून्य किंमत आहे. कीर्तनकार दोन तास किती चांगलं कीर्तन करतो याला शून्य किंमत आहे. राहिलेल्या बावीस तासात किती चांगलं वर्तन करतो ह्याला जास्त किंमत आहे. कीर्तनकाराच्या कीर्तनापेक्षा कीर्तनकाराचं वर्तन शुद्ध असावं, कीर्तनकाराचं आचरण शुद्ध असावं. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी. जगद्गुरु तुकोबाराय एकटे होते, समोर साडे एकोणचाळीस किलो सोनं ठेवलं होतं. ज्या दगडावर ते सोनं ठेवलं होतं त्या दगडाकडे बघितलं आणि त्या दगडाला सांगितलं, ज्याचा माझ्याशी संबंध नाही त्याचा तू माझ्याशी संबंध जोडतो, म्हणून आजपासून तुझा माझा संबंध संपला. मला जाहीर सांगू द्या, वैराग्य म्हणजे नेमकं काय? दुसऱ्याच्या धनाला स्पर्श केला नाही यात काय नवल आहे. ज्या दगडाला दुसऱ्याच्या धनाचा स्पर्श झाला त्या दगडाला सुद्धा पुन्हा कधी स्पर्श केला नाही. वैराग्याचा मूर्तिमंत पुतळा जगद्गुरु तुकोबाराय आज मात्र का कुणाष्ट जगाच्या बापाच्या दारात मागायला उभा राहतात आणि जगाच्या बापाकडे गोड मागणी मागतात. हरिदासाची घरी मग उजवा जन्मांतरी देवा देवा माझी अशी इच्छा आहे, तू मला हरिदासाच्या घरी जन्माला घालावं, देवा तू मला जन्म द्यावा. पण देत असताना तो श्रीमंताच्या घरी नको आहे, जागीरदारांच्या घरी नको आहे, ज्याच्या कपाळाला पवित्र पंढरीश पांडुरंग परमात्म्याचा बुक्का आहे, गळ्यामध्ये पवित्र पांडुर पंढरीश पांडुरंग परमात्म्याची माळ आहे, अशा हरिदासाच्या घरी तू मला जन्म दे. मनसी काही मागा ऐक, एक तर हे सावळ्या विठ्ठला मला मागायची गरज नाही, मला मागायचं नाही, पण तू मला माग म्हणतो म्हणून मनसी काही मागा हेच देगा पांडुरंगा. चकारात्मक मागितलं, हे सोडून दुसरं मला काही नको. एक तर हरिदासाच्या घरी जन्म दे आणि आणखी माग म्हणत असशील तर दुसरी इच्छा एवढी आहे, संता लोटांगणी जाता लाज नको म्हणून. संतांच्या चरणावर लोटांगण घालत असताना माझ्या मनाला त्याची कधी लाज वाटू देऊ नको. कारण बहुतेक सध्या भारतामध्ये चांगल्याची लाज वाटायला लागली आणि वाईटाचा प्रचार जास्त व्हायला लागला. माझं बोलणं जरा जास्त होईल, टोकाचं होईल, पटेल अथवा नाही पटेल, पण लाज आम्हाला.
त्या गोष्टीची वाटते जेव्हा भारतरत्न रमी सर्कलची जाहिरात करतात तेव्हा आमच्यासारख्याच्या अंतकरणाला वाईट वाटतं, एवढं मात्र निश्चित आहे. देशानं दिलेला तो सर्वोच्च पुरस्कार असताना देखील तुम्ही रमी सर्कलची जाहिरात करावी आणि आमच्या पोरांना तुम्ही जुगार खेळायला शिकवावं, ही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. महाराज, माझी इच्छा एवढीच आहे, हे पंढरीश पांडुरंग परमात्म्या, माझी इच्छा एवढी आहे, संतांना लोटांगण घालत असताना माझ्या मनाला लाज वाटू देऊ नको. आणि ऐक आणि ऐक, मला स्वतःला काय दे म्हणत असशील तर मला फक्त शक्ती दे. कशासाठी? नाचू कीर्तनाची रंगी ज्ञानदीप लावू जगी. त्या कीर्तनामध्ये नाचण्यासाठी नाचू कीर्तनाची रंगी ज्ञानदीप लावू जगी, तेवढ्यासाठी तुका म्हणे अंगी शक्ती देई नाचे रंगी, मला तू शक्ती दे. तू म्हणतो म्हणून मागतो, मनसी काही मागा हेच देगा पांडुरंगा. हेच म्हणजे काय देऊ? हरिदासाचे घरी मज उपजवा जन्मांतरी. काहीसा या अर्थाचा जन्माची मागणी करणारा चार चरणाचा अतिशय गोड अतिशय पवित्र मागणीपर प्रकरणातला अभंग विठ्ठल. काहीसा या अर्थाचा अभंग सेवेला घेण्यापाठीमागचा परिहार परिहार नाम सेवेचं कारण अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा तथा भागवत कथा या गोड संयोजनातून मौजे गोर चिंचोली आणि या गावामध्ये गेली सोळा वर्ष झालं या मातीमध्ये संपन्न होत असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह भव्य दिव्य सोहळा, ज्या गुरुजनांच्या आशीर्वादानं हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. गुरुनाम गुरु जीवलानंद महाराज आचल बेट, गुरुनाम गुरु काशीराम महाराज इंचूरकर आणि गुरुनाम गुरु सर्वश्री प्रताप महाराज पाटील ह्या सगळ्यांच्या कृपाआशीर्वादानं आणि तुम्हा सर्वांच्या प्रेमानं या ठिकाणी गेली सोळा वर्ष हा भगवंताचा नामयज्ञ सोहळा संपन्न होतोय. हा नामयज्ञ सोहळा संपन्न होत असताना या भागामध्ये ज्यांनी वारकरी संप्रदायाची पताका टिकवून ठेवली, या परिसरामध्ये ज्यांनी वारकरी संप्रदाय रुजवला, वाढवला, टिकवला, ए मी सहज साधं सोपं बोलू, ह्या जुन्या माणसांचे आमच्यावर अनंतविध उपकार आहेत, प्रचंड उपकार आहेत. ज्यांचे या भागावरच्या वारकरी संप्रदायावरती सुद्धा उपकार आहेत, ते आदरणीय माऊली महाराज मरे यांच्या मुखातून तुम्ही या ठिकाणी भागवत कथा ऐकताय. या सर्व गुरु गुरुजनांच्या चरणावरती नम्रतापूर्वक नतमस्तक होतो.
गेल्या सोळा वर्षापूर्वी कुणाच्या तरी अंतकरणामध्ये हा विचार आला असेल, आपल्या मातीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह व्हावा, आपल्या भूमीमध्ये भगवंताचं नामस्मरण व्हावं, आपल्या या भूमीमध्ये भगवंताचा नामयज्ञ सोहळा व्हावा, हा विचार गेल्या सोळा वर्षापूर्वी कुणाच्या तरी अंतकरणात आला आणि ज्यांच्या अंतकरणात हा विचार आला ती सगळी माणसं एकत्र आली आणि त्यांनी गोड असं हे रोपटं लावलं. आज त्या रोपट्याचा गोड वटवृक्ष झालाय. वटवृक्ष झाल्यानंतर कुणी त्याच्याकडे कौतुकाने बघतो, पण सुरुवातीचा काळ प्रचंड संघर्षाचा असतो, सुरुवातीचा काळ प्रचंड ताकदीचा असतो, सुरुवातीचा काळ प्रचंड सामर्थ्याचा असतो. गेली सोळा वर्ष गेली सोळा वर्ष जात पात धर्म गट तट राजकारण या सगळ्या चपला बाजूला सारून अख्खं गाव तुम्ही या सप्ताहाच्या निमित्ताने एकत्र आणताय आणि अख्खं गाव एकत्र येऊन एक गोड विचार सगळ्यांच्या अंतकरणामध्ये घेऊन जाताय. ज्यांचं ज्यांचं या पारायणासाठी सोहळ्यासाठी प्रत्यक्ष प्रत्यक्ष योगदान असतं, ज्याच्याकडे वेळ आहे ती माणसं वेळ देतात, ज्यांच्याकडे पैसा आहे ती माणसं पैसा देतात, जे कष्ट करण्याच्या तयारीचे आहेत ती माणसं कष्ट करतात. नो हे एकल्याचा खेळ. या कदमांना मी करीन, हा हा ज्ञानोबरायांनी त्याला थेटच खांडून टाकलं. हे मजचीच तवी झाले परी म्या नाही केले, ऐसे जेणे जाणितले तो सुटला का, म्याच केलं म्हणून जर वारडायला लागला तर टिकत नसते. नाही म्हणजे कुठंच टिकत नसते. मग हे ह्या मातीत असू द्या नाही तर आमच्या मातीत असू द्या, मीच केलं म्हणून जर वाढायला लागला तर ते टिकत नसते. सगळ्यांना सोबत घेऊन तुम्ही सगळ्यांनी गेली सोळा वर्ष या मातीमध्ये हा सोहळा संपन्न केलाय. माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे, त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याकडे जाता जाता मी सुद्धा तुमचा एक निरोप घेऊन थेट पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणावर जाईल आणि जगाच्या बापाला विनंती करेन, देवा या लेकरांनी गेली सोळा वर्ष या मातीमध्ये जपलेला हा सोहळा चंद्र सूर्य असेपर्यंत या मातीमध्ये असाच संपन्न व्हावा आहे, याच्यापेक्षा याला मोठं स्थान निर्माण व्हावं ही पांडुरंगाच्या चरणावरती प्रार्थना करतो. तुम्ही सगळे माझ्यापेक्षा वयानं, ज्ञानानं, अधिकारानं ज्येष्ठ म्हणून तुम्हा सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो आणि निवडलेल्या अभंगाकडे प्रवृत्त होतो. विठ्ठल.